दिल्लीमधील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर पोलीस प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करत आहे. अशाच प्रकारे एका वाहनाची तपासणी करत असताना आतमध्ये जे चित्र दिसलं ते पाहून पोलीसही हादरले. पोलिसांनी गाडीची डिक्की उघडून पाहिलं असता आतमध्ये चक्क एक व्यक्ती झोपली होती. त्यानंतर पुढे जे समोर आलं त्याने सर्व हादरले. ही घटना दिल्लीतील सिग्नेचर ब्रिज जवळ तिमारपूर परिसरात घडली. एका गाडीच्या डिक्कीत माणूस झोपलेला पाहून पोलीसही आश्चर्यचकित झाले. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये पोलिसांनी सुरक्षा तपासणीसाठी ड्रायव्हरला गाडीची डिक्की उघडण्यास सांगितली असता आतमध्ये एक माणूस झोपलेला आढळला. पोलीस चौकशी केली असता ड्रायव्हरनं पोलिसांना गाडीच्या आत मर्यादित जागा असल्यानं तो तिथं झोपला असल्याचं सांगितले. गाडीत जागा कमी असल्यानं प्रवासादरम्यान त्याला डब्यात झोपावं लागलं असतं असं त्यानं सांगितलंय. गाडी सुरू झाल्यावर तो गाढ झोपी गेल्याचंही तो म्हणाला. पोलिसांनी कारमध्ये कोणत्याही बेकायदेशीर वस्तू नाहीत आणि यामध्ये कोणताही गैरप्रकार नाही याची खात्री करून घेतली असता ते सांगत आहेत ते खरं असल्याचं उघड झालं. त्याची ओळख पडताळणी केल्यानंतर पोलिसांनी सुरक्षेची काळजी घेण्याचा इशारा देत सोडून दिलं.